कवितेचे शीर्षक आहे तारुण्य हे मलमली. तारुण्य हे मलमली. या कवितेच्या आधी एक चारोळी. सखीचे माझ्याकडे बघणे प्रत्येक वेळी वेगळा अर्थ. सखीचे माझ्याकडे बघणे प्रत्येक वेळी वेगळा अर्थ. बघताना तिचेच ते वागणे वेगवेगळाच असे मथितार्थ. बघताना तिचेच ते वागणे वेगवेगळाच असे मथितार्थ. आता सादर करतो प्रीतिविषयक काव्यरचना. तारुण्य हे मलमली. तारुण्य हे मलमली. तारुण्य हे मलमली तुझे सखे नित्य नित्य पांघरतो मी. तारुण्य हे मलमली तुझे सखे नित्य नित्य पांघरतो मी. क्षण सुखाचे सहवासी तुझे सखे गीत मनी गातो मी. क्षण सुखाचे सहवासी तुझे सखे गीत मनी गातो मी. तारुण्य हे मलमली तुझे सखे नित्य नित्य पांघरतो मी. शृंगार कोरीव हे लेणे तुझे सखे नयनांनी मोद चाखितो मी. शृंगार कोरीव हे लेणे तुझे सखे नयनांनी मोद चाखितो मी. धुंदीत येणे लाजणेही तुझे सखे क्षणचित्र ते रेखितो मी. धुंदीत येणे लाजणेही तुझे सखे क्षणचित्र ते रेखितो मी. तारुण्य हे मलमली तुझे सखे नित्य नित्य पांघरतो मी. भावना मुक्या शब्दही तुझे सखे नेत्रभाषा जाणतो मी. भावना मुक्या शब्दही तुझे सखे नेत्रभाषा जाणतो मी. मिटता नयन सुक्षणी तुझे सखे बाहूत तुला अनुभवतो मी. मिटता नयन सुक्षणी तुझे सखे बाहूत तुला अनुभवतो मी. तारुण्य हे मलमली तुझे सखे नित्य नित्य पांघरतो मी. स्मितोच्च असे मन हृदय तुझे सखे हृदयी तृप्त शहारतो मी. स्मितोच्च असे मन हृदय तुझे सखे हृदयी तृप्त शहारतो मी. बरसने प्रीत सरिसम तुझे सखे होऊन चिंब ओथंबतो मी.
बरसणे प्रीत सरिसम तुझे सखे होऊनी चिंब ओथंबतो मी. तारुण्य हे मलमली तुझे सखे नित्य नित्य पांघरतो मी. क्षण सुखाचे सहवासी तुझे सखे गीत मनी गातो मी. तारुण्य हे मलमली तुझे सखे नित्य नित्य पांघरतो मी. तारुण्य हे मलमली तुझे सखे नित्य नित्य पांघरतो मी. तारुण्य हे मलमली तुझे सखे नित्य नित्य पांघरतो मी.